सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहमदनगर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या भंडारदरा धरणानं आता नव्वद टक्क्यांची पातळी ओलांडली आहे. पाणलोटामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढल्यामुळं धरणामध्ये नवीन पाण्याची आवक होऊ लागली आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरणामध्ये नऊ हजार आठशे शहाण्णव दशलक्ष घनफूट पाणी जमा झालंय. आतापर्यंत भंडारदरा धरण हे नव्वद टक्के भरलंय. धरणाच्या पाणलोटात सोमवारी पावसाचा जोर वाढल्यामुळं धरणाच्या पाणी पातळीवर नियंत्रण ठेवता यावं यासाठी धरण नव्वद टक्के झालं असताना पाणी प्रवरा नदीमध्ये विसर्जित केलं गेलंय. मात्र काही दिवसांपासून पाणलोटासह परिसरामध्ये पावसाचा जोर कमी झाला होता. भंडारदरा धरणातून काही प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आल्यामुळं निळवंडे धरणाचा पाणीसाठाही मोठ्या प्रमाणात वाढत असून निळवंडे धरण एक्कावन्न टक्के भरलंय, तर आढळा धरण ब्याण्णव टक्के भरलंय. भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये पाऊस जरी कमी झाला असला तरी नदी नाले धबधबे ओसंडून वाहत आहेत. दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर भंडारदरा धरण भरत असतं. यावर्षी भंडारदरा धरण कधी भरतं याकडं संपूर्ण नगर जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. गेल्या चोवीस तासामध्ये भंडारदरा या ठिकाणी चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर घाटघरमध्ये अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर आणि पांजरे या ठिकाणी एकोणऐंशी आणि रतनवाडीमध्ये तब्बल पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलाय. गेल्या बारा तासामध्ये भंडारदरा धरणात दोनशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली आहे. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.